दर्शक हो, आता पाहूयात एक सविस्तर बातमी.
सोलापूर महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांची दिवाळी यंदा गोड करण्यासंदर्भात विविध मागण्यांचं निवेदन पत्र महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ट्रेड युनियनच्या वतीनं पालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांना चर्चा करून सादर करण्यात आलं. यामध्ये पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिनी जाहीर करण्यात आलेले मेडिकल कॅशलेस विमा कर्मचाऱ्यांना ताबडतोब लागू करावा, तीस जून रोजी सेवानिवृत्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांना एक जुलैची वेतनवाढ देऊन वेतन निश्चिती करण्याचे आदेश निर्गमित करण्याबद्दल अनेक वेळेस भेटून चर्चा केली तरी याविषयी आदेश काढण्याच्या सूचना कराव्या, बदली रोजंदारी कर्मचाऱ्यांना प्रतिदिन वेतनामध्ये शंभर रुपयाची वाढ करावी आणि नवीन आकृतीबंध मंजूर करून त्यामध्ये वर्ग चारच्या आठशे नवीन पदं निर्माण करून शासनाकडे मंजुरीचं पत्र पाठवावं. महानगरपालिकेकडील कायम बदली रोजंदारी मानधनावरील कर्मचाऱ्यांना पंचवीस हजार रुपये समग्र अनुदान द्यावं. सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांचे शिल्लक रजेचे रोखीकरण प्रलंबित आहे, त्याचं रोखीकरण करून पेन्शनधारकांची दिवाळी गोड करावी. यासह विविध मागण्यांचं निवेदन महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ट्रेड युनियनच्या वतीनं माननीय आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांना देऊन चर्चा करण्यात आली. यावेळी माननीय आयुक्त यांनी कर्मचाऱ्यांच्या या मागण्यासंदर्भात सकारात्मक भूमिका घेण्याचं आश्वासन ट्रेड युनियनच्या पदाधिकाऱ्यांना दिलं.
महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ट्रेड युनियनतर्फे दरवर्षी सालाबादप्रमाणे दिवाळीचा सण आपल्या कर्मचाऱ्यांसाठी हा गोड व्हावा म्हणून हा उदात्त हेतू ठेवून आपण बऱ्याचशा मागण्यांची या ठिकाणी निवेदन आपण आयुक्तांकडे सादर केलेलं आहे. या निवेदनामध्ये आपण सगळ्यात पहिल्यांदा अत्यंत महत्त्वाची अशी मागणी होती आपली, गेल्या पंधरा ऑगस्ट रोजी मान्य आयुक्तांनी आपल्याला हे मेडिकल कॅशलेसची योजना त्यांनी आपल्याला लागू करतो म्हणून सांगितले, परंतु आज तीन दोन महिने होत आले त्याच्यावरती काही कारवाई झालेली नाही आहे. तरी आयुक्तांना ही बाब आम्ही लगेच लक्षात आणून दिली असता त्यांनी तातडीने सदरची बाब जी प्रायोरिटीने ते सोडवण्यासाठी माननीय अतिरिक्त आयुक्त यांना त्यांनी तशा प्रकारचे आदेश दिलेले आहेत.
यावेळी अध्यक्ष बापूसाहेब सदाफुले, सचिव विठ्ठल सोनकांबळे, प्रमुख मार्गदर्शक इक्बाल तडकल, खजिनदार अरुण म्हेत्रे, रामचंद्र चंदन शिवे, सुनील शिंदे, धनाजी लोंढे, बिभीषण गायकवाड, राहुल गायकवाड, संतोष गायकवाड, हिरामणी मस्के, नरेश कदम, अभिजित रणदिवे आणि कर्मचारी वर्ग मोठ्या संख्येनं उपस्थित होता.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.